ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत प्रभू श्रीराम यांची 60 बाय 100 फुटाची रांगोळी. आळतेकर हॉल येथे आदमअली मुजावर साकारतोय रांगोळी. मिरजेत प्रभू श्रीराम यांची 60 बाय 100 फुटाची रांगोळी साकारण्यात येत आहे. आळतेकर हॉल येथे आदम अली मुजावर याच्याकडून मोहन वनखंडे सर आणि समित दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ही रांगोळी साकारत आहेत.
5000 वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचे मंदिर स्थापन करून 22 जानेवारी रोजी श्रीराम प्रभूंच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. तो दिवस संपूर्ण भारतामध्ये दिवाळी सणासारखा साजरा करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलं. रामभक्त हे कित्येक वर्षे झाले या क्षणाची वाट पाहत होते. या क्षणाचे ऐतिहासिक असे मिरजेत मोहन वानखंडे सर आणि समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आदम अली मुजावर व त्यांचे सहकारी यांनी भव्य दिव्य अशी श्रीरामांची रांगोळी साकारत आहेत. ही रांगोळी 60 बाय 100 फुटाची असून आजपासून रांगोळी काढण्याचं काम सकाळी 7च्या सुमारास चालू झालं आहे. मिरजेबरोबरच त्यांनी गोव्यात देखील प्रभू श्रीराम यांची रांगोळी रेखाटली आहे. तर मिरजेत आळतेकर हॉल या ठिकाणी आज सकाळपासून श्रीराम प्रभूंच्या रांगोळी साकारण्याचे काम सुरू असून ही रांगोळी पूर्ण होण्यासाठी 3 दिवसाचा कालावधी लागणार असून 3 दिवसानंतर आळतेकर हॉल या ठिकाणी प्रभू श्रीरामांची रेखाटलेली 60 बाय 100 फूट रांगोळी सर्व रामभक्तांना आणि मिरजकरांना पाहावयास मिळणार आहे.
नमस्कार, मी आदम अली मुजावर, आरग तालुका मिरज, जिल्हा सांगली या गावचा रहिवासी असून अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी येथे मी कला शिक्षक म्हणून काम करतो. आजपर्यंत आम्ही अनेक वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहेत. त्याच लेवलची रांगोळी आम्ही आज येथे मिरज नगरीमध्ये समितदादा कदम, मोहन वनखंडे सर यांच्या माध्यमातून साकार करत आहोत. 22 जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्येमधील प्रभू रामचंद्राचे मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं हा उपक्रम जगभर घेतला जातो. मला अभिमान आहे की सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व सहकारी, माझी टीम, मी स्वतः, माझे सहकारी सुत्तूबाई कुडचे, दत्ता मागाडे, अभिजित सुतार, निलोफर इनामदार, जाफर मुजावर, साकेत थोरात आणि सहकारी आम्ही ते आज सकाळी 7:30 वाजता प्रभू रामचंद्राची रांगोळी रेखाटन करण्याला सुरुवात केलेली आहे. 3 दिवसामध्ये ही रांगोळी पूर्ण होणार आहे. 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजता या रांगोळीचं उद्घाटन होऊन लोकांच्यासाठी विनामूल्य खुली केली जाणार आहे. ही रांगोळी 60 फूट बाय 100 फुटाची असून यासाठी 3 टन रांगोळी, 200 किलो रंगाचे प्रकार, विविध छटा आणि जवळजवळ 100 किलो ब्राऊन पेपर वापरण्यात आलेला आहे. गुजरातहून प्युअर संगमरवर ही रांगोळी नैनॉल म्हणून एक प्रकार होतो, ती आम्ही मागवून घेतलेली आहे आणि ब्रँडेड रंगामध्ये, उत्कृष्ट रंगामध्ये ही रांगोळी साकारली जाते. मला अभिमान आहे की आपल्या देशाची उच्च संस्कृती आपण जगभर पोचवण्याचा प्रयत्न करतो कलेच्या माध्यमातून. ही संधी आम्हाला समितदादा कदम, मोहन वनखंडे सरांनी दिलेली आहे. तर 22 जानेवारीला जो लोकार्पण सोहळा होणार आहे ते जगभर याचा आनंद उत्सव दिवाळी साजरी केली जाणार आहे की सांगली जिल्ह्यामध्ये कलेच्या माध्यमातून आम्ही ही रांगोळी साकारत आहोत आणि हा मान आम्हाला मिळाला याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही कलेच्या माध्यमातून सर्व धर्म समभाव, राष्ट्रीय एकात्मता, मानवतावादी विचार पोचवण्याचा हा आमचा एक प्रयत्न आहे. आणि आम्ही Asia book, India book, global book, world book, international book या बुकांना संपर्क केलेला आहे. ते अनेक आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहेत. तर त्याच लेवलची ही रांगोळी आम्ही त्यांना अशी विनंती केलेली आहे की ही रांगोळी एक विशेष रांगोळी म्हणून प्रभू रामचंद्राची रांगोळी तुमच्या बुकामध्ये नोंद होऊन त्याचं प्रमाणपत्र या सांगली जिल्ह्याला मिळावं अशी आम्ही विनंती केलेली आहे. ही रांगोळी नंतर पुसावी लागते. मी सांगली जिल्ह्याच्या तमाम बांधवांना आवाहन करेन की तुम्ही यावं, ही रांगोळी पाहावी आणि आम्हाला आशीर्वाद द्यावं.
ही रांगोळी रेखाटण्याचे काम हे जगप्रसिद्ध रांगोळीकार आदमअली मुजावर, सत्तूभाई कुडचे, दत्ता माघाडे, अभिजित सुतार, जाफर मुजावर, निलोफर इनामदार, मनूर नधाब, करीम कुडचे, नोमन मुजावर, आयाज मुजावर यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.